नमस्कार सर्वांना, Cooking with Annapurnaमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत पंजाबी गोल्डन प्रीमिक्स. अगदी आपल्याला झटपट होणारी आहे आणि मुलांना जी हॉटेलची चव हवी असते ना ती आपल्याला घरीच मिळेल. त्यासाठी व्हिडिओ आहे तो पूर्ण पहा. प्रीमिक्ससाठी लागणारं आपल्याला इथे सर्व साहित्य घेऊन ठेवलेलं आहे. आता आपण सुरुवात करूयात. इथे गॅसवरती पॅन गरम करायला ठेवायचं आहे आणि गॅस बारीक ठेवून द्यायचं आहे. त्यामध्ये 25 ते 30 काजू घ्यायचे आहेत आणि त्याचे बारीक काप करून हे भाजून घ्यायचे आहे, हलकंसं असं गोल्डन रंग येईपर्यंत. त्याचसोबत आपल्याला इथे कलिंगडाच्या बिया आहेत त्या घ्यायच्या आहेत, 1.5 चमचा, आपल्या घरात जो नेहमीचा चमचा असतो तेच. 2 चमचे धणे घालून घ्यायचे आहेत, 1.5 चमचा सफेद तीळ, आणि हे लगेचच भाजायचे आहे नाहीतर ते जळू शकतात. टीस्पून जिरं घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 चमचे कसुरी मेथी, त्यासोबत आपल्याला इथे एक दालचिनीचा तुकडा, 4 ते 5 काळी मिरी आणि 4 लवंगा आणि 2 वेलची, हे सर्व भाजून घ्यायचे छान. सर्व मिश्रण आहे ते गार होऊ द्यायचे पूर्ण. इथे आपले जे सर्व मिश्रण आहे ते गार झालेलं आहे आणि आता फिरवताना मिक्सरवरती ना पल्स मोडवर फिरवायचे, चालू बंद चालू बंदमध्ये एकसारखं फिरवलं तर त्याला ना तेल सुटू शकतं. तर ते फिरवून घेऊयात मिक्सरमधून. मिक्सरमधून हे पाहू शकताय तुम्ही, पल्स मोडवरती असं फिरवून घेतलेलं आहे. अगदी दरदरीत आहे, जास्त बारीक अशी पावडर नाही केलेली आहे. तर त्यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये 3 चमचे दूध पावडर घालून घ्यायची, 2 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे, 2 चमचे गरम मसाला, अर्धा चमचा आपल्याला सुंठ पावडर घालून घ्यायची आहे, त्यामध्ये हळद अर्धा चमचा, चाट मसाला अर्धा चमचा, चवीनुसार मीठ. आता हे पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता आपलं जे गोल्डन प्रीमिक्स आहे ते छान असं तयार झालेलं आहे पावडर. आता ह्याच्यामध्ये काही खडे मसाले होते त्यामुळे आता ह्याला चाळून घेऊयात. मिक्स आहे ते चाळणीत घेतले, चाळून घेऊयात. इथे आपलं पंजाबी गोल्डन प्रीमिक्स चाळून तयार आहे. 200 ग्रॅम झालेली आहे तेवढ्या मिश्रणामध्ये आपल्या. तर इथे पाहू शकता तुम्हाला मी जवळून पण दाखवते, अतिशय सुरेख आणि गोल्डन रंग जसं त्याचं नाव आहे तसंच दिसत आहे. आणि हे आता आपण ना काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवून देऊ शकतो. अगदी 5 ते 6 महिन्यांनी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे जर तुम्हाला जास्त वेळ लागत असेल तर, आणि जर नेहमीच तुम्हाला वापरात हवं असेल तर एक 8 दिवसापुरता हे पुरे होऊन जाते. तर ते ह्यापासून आपल्याला भाजी कशी करायची हे ग्रेव्ही ती तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओत सांगेन. आणि आजची रेसिपी कशी वाटली सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.